नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळच्या नाश्त्याला काय बनवायचं, परत संध्याकाळच्या नाश्त्याला काय बनवायचा, हा नेहमीच पडणारा प्रश्न. आणि तसं पण आता लहान मुलांना शाळेच्या सुट्ट्या पडलेल्या आहेत, मग त्यांना पण काही द्यायचं हा पण पडणारा प्रश्न. तर चला तर आज आपण दही छोले चीज रोल हे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहूया. त्यापूर्वी आपण ह्याचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कोबी घेतलेला आहे असं उभा चिरून, चीज घेतलेला आहे, एक कांदा घेतला आहे असा बारीक चिरून, गाबोळी चणे घेतले आहेत, उकडून घेतलेले आहेत ते मी, दही घेतलेला आहे, टॅमॅटो सॉस घेतला आहे, रेड चिली सॉस, मेयोनीज घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट, 1 चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा काळं मीठ घेतलेला आहे, 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर सर्वप्रथम आपण सॉस बनवून घेऊया. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता मेयोनीज घालून घ्यायची आहे. मग त्याच्यानंतर टॅमॅटो सॉस घालून घ्यायचा आहे, केचप, मग रेड चिली सॉस घालून घ्यायचा. मग हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं. हे आपल्याला थोडं सोयीस्कर जायला पाहिजे म्हणून हे आपण एकत्र सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा आपला सॉस तयार झालेला आहे. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता गाबोळी चणे जे उकडलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. मग लाल तिखट मसाला घालून घ्यायचा, मग धणे पावडर घालून घ्यायची आहे, गरम मसाला घालून घ्यायचा आहे, काळं मीठ घालून घ्यायचं आहे. मग त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे, मग चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मग हे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेला आहे. मग त्याच्यामध्ये आपण आता दही घालून घेणार आहोत. परत चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला फक्त 1-2 मिनिटच ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवलात तर ह्या मिश्रणाला पाणी सुटेल. आपलं मिश्रण तयार झाले. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बटर घातलेलं आहे. ते बटर मेल्ट झालं पाहिजे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चपाती घालून घेणार आहोत. जे मी गव्हाचं पीठ दाखवलं त्याच्या मी अशा चपात्या करून घेतलेल्या आहेत. अशा कच्च्या पक्क्या शेकून घ्यायच्या आहेत आपल्याला ह्या चपात्या.
बघू शकता आपली चपाती शेकून झालेली आहे. चला तर आपण आता जे गाबोळी चण्याचं बॅटर मॅरिनेट करून ठेवलेलं त्याला आपण फोडणी द्यायची आहे. 1 चमचा तेल घातलं, त्याच्यामध्ये बटर घालून घ्यायचं, मग जिरं घालून घ्यायचं, मग असं जिरं परतवून घ्यायचं आहे थोडं 1 ते 2 मिनटं. मग त्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घेणार आहोत. कांदा पण चांगला गोल्डन ब्राऊन व्हायला पाहिजे. बघा आपला कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये जे गाबोळी चण्याचं मॅरिनेट केलेलं बॅटर आहे ते घालून घ्यायचं आहे. मग असं परतवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनटं लागतात ह्याला परतवून घ्यायला. मीडियम फ्लेमवरच हे परतवून घ्यायचं आहे. बॅटर ओलं नाही झालं पाहिजे, आपल्याला हे बॅटर सुकच पाहिजे. बघू शकता आपलं बॅटर गाबोळी चण्याचं तयार झालेलं आहे. चला तर आपण आता दही छोले चीज रोल बनवायला सुरुवात करूया. इकडे मी चपाती घेतलेली आहे, त्याच्यावर आपण आता सॉस लावून घेऊ. जो आपण तयार केलेला होता तो असा ब्रशच्या साहाय्याने असा सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचा आहे. ब्रश नसेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पण स्प्रेड करू शकता. सगळीकडे असं लावून घ्यायचं चपातीला. मग त्याच्यावरती कोबी घालून घ्यायची आहे, अशी कोबी घालून घ्यायची मध्यभागी. मग कांदा घालून घ्यायचा आहे, असा कांदा घालून घ्यायचा. मग आपण जे छोल्याचं बॅटर केलेलं होतं, जे छोले फ्राय केले होते ते घालून घ्यायचे आहेत आपल्याला. मग त्याच्यावरती असं चीज किसून घ्यायचं आहे. चीज ऑप्शनल आहे, तुम्ही घालू पण शकता, नाही घातलात तरी चालेल. मग चाट मसाला स्प्रिंकल करून घ्यायचा आहे. मग परत त्याच्यावर थोडीशी कोबी घालून घ्यायची आहे. मग असं एक साईडनी फोल्ड करायचं, परत दुसऱ्या बाजूनी फोल्ड करायचं. मग आता आपण हे थोडं शॅलो फ्राय करून घेणार आहोत. चला तर आपण आता दही छोले चीज रोल हे फ्राय करून घेऊया, शॅलो फ्राय. इकडे मी फ्राय पॅनला बटर लावून घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपण आता हा रोल घालून घ्यायचा आहे. मग झाकण लावायचं, मग जेणेकरून जे आपलं चीज आहे ते मेल्ट होईल. 1 ते 2 मिनिटच झाकण लावून घ्यायचं. मग दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचं आहे असं.
थोडं कडक झालं पाहिजे चपाती. बघा, आपलं दही छोले चीज रोल तयार झालेला आहे. हे तुम्ही टॅमॅटो सॉसवर पण खाऊ शकता. माझी ही दही छोले चीज रोल ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर माझ्या तुम्हाला चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.